मस्त खुसखुशीत, दाणेदार आणि तोंडात टाकताच विरघळणारी आपली मोहनथाळ बर्फी तयार होते. टेक्स्चर काय जबरदस्त आलंय. रेसिपी खूप सोपी आहे, फक्त प्रमाणात इकडे तिकडे झाली ना मग ही बर्फी फसते. तेव्हा या व्हिडिओमध्ये अचूक प्रमाणासह रेसिपी शेअर केली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दोन कप आपण इथे बेसन घेतलेले आहे. आता त्यामध्ये वितळून घेतलेले तीन चमचे तूप घालायचे आहे आणि तीन चमचे दूध रूम टेम्परेचर वरचं आहे. आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. दोन्ही हातामध्ये बेसन घेऊन आपल्याला छान चोळून व्यवस्थित एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, तूप आणि दूध एकसारखं बेसनाला लागतं ना, हे पाहू शकता एकदम झालं आहे, पण यात गुठळ्या आहेत. मग काय करायचं, यासाठी तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा फिरवून घेऊ शकता. ते दोन वेळेस फिरवलं की होऊन जातं. आता आपल्याला बेसन भाजण्यासाठी पाऊण कप वितळलेलं तूप घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये बेसन घालून घ्यायचं आहे. एकदम लो गॅस ठेवायचा आहे आणि त्यावरती आपल्याला जवळपास वीस ते पंचवीस मिनिटं लागतात बेसन भाजायला. सुरुवातीला तुम्हाला असं वाटेल की तूप कमी पडतंय, तर अजिबात नाही. जसजसं बेसन भाजत जातं तसतसं त्याला तूप सुटत जातं. आता अर्धा कप दूध घालायचं आहे, थोडं करून घालायचं आहे. बेसनाला रवाळ टेक्स्चर येतं आणि बर्फी चिवट होत नाही. याऐवजी तुम्ही खवाही घालू शकता. आज आपण बिना खव्याची बनवत आहे. त्याच पॅनमध्ये आपण एक कप साखर व पाऊण कप पाणी घालायचं आहे. दोन कप बेसनसाठी एक कप साखर इनफ आहे. ते एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. सतत हलवत राहून इथे साखर विरघळवून घ्यायची आहे. त्यानंतर पाहू शकता थोडं थंड झालं की आपण दोन बोटामध्ये एक तारी पाक चेक करू शकता. पाक थंड झाला की मग बेसनाचं मिक्सचर घालायचं आहे आणि दोन्ही गार झालं की मग दोन मिनिटं झाल्यावर घालायचं, म्हणजे बर्फी सेट होते. मध्ये नंतर एक चमचा वेलची पावडर घालून घ्यायचं व हे मिश्रण दहा ते पंधरा मिनिटं गार होण्यासाठी ठेवून द्यायचं. इथे मी ताटाला तूप लावून घेतलं आहे, तुम्ही बटर पेपर पण लावू शकता. आता हे मिक्सचर स्प्रेड करून घ्यायचं आहे. केवढी जाडी हवी तेवढं, मला तर मीडियम साईजची हवी, त्यामुळे पूर्ण ताटात स्प्रेड केले आहे. वरून आपण ड्रायफ्रुट्स घालू शकतो. इथे मी गार्निशिंगसाठी बदामाचे काप लावले आहेत. पाहू शकता अजिबात चिकट नाही, सेट झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.